अर्धू आज काय खाणार?
अरे ते हलवा फ्राय बनव ना, हलवा फ्राय.
आज आपण बनवूया हरदूची आवडतीची डिश हा हलवा फ्राय. हलवा फ्राय करण्यासाठी मी मार्केटमधून हलवा आणलेला आहे. तो स्वच्छ धुवून दोन पाण्याने घेतलेला आहे. हलवा फ्राय करण्यासाठी त्याच्यात जाणार लाल मसाला, लाल मिरची पावडर, मीठ, ओवा. ओवा मी ह्यासाठी टाकते कारण का ओव्यामुळं ना जी कुठली मच्छी आहे ती बाधत बिदत नाही, त्यामुळे ओवा थोडासा टाकायचा. तुम्ही पण टाका, बघा तुम्हाला टेस्ट आवडेल. आणि हळद, ही आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट नाही आहे ही, मी थोडीशी अशी जाडसरच वाटून घेतली आहे. जाडसर वाटल्याने ना टेस्ट चांगली येते. आणि आणि हे लिंबू, लिंबू पिळून घेतलेलं आहे. सगळा मी त्या हलव्याला दोन्ही साईडने असं छानपैकी चोळून घेते, वरती खाली करून व्यवस्थित. हे बघा अशा प्रकारे. तुम्ही कोकम आगळ पण लावू शकता हलव्याला, पण आम्ही शक्यतो नाही लावत, आम्ही लिंबूचाच वापर करतो. अशा प्रकारे हलव्याला मीठ मसाला चांगला लावून घेतलेला आहे. आता आपण हलवा तेलामध्ये तळून घेऊया. आता मच्छीला ह्या कोटिंग करण्यासाठी थोडासा रवा घेतला आहे, त्याच्यामध्ये दोन तीन चमचे मी तांदळाचं पीठ ॲड करते, कारण का तांदळाचं पीठ ॲड केल्यामुळे ती कोटिंग चांगली बसते रव्यामध्ये. हे बघा असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर त्या मच्छीला लावून ती तळायची. नुसता रवा घेतल्यामुळे काही वेळेस तो रवा थोडासा सुटतो, त्यामुळे थोडंसं तांदळाचं पीठ ॲड करायचं. दोन्ही एकत्र घेतल्यामुळे ते कोटिंग चांगलं बसतं मच्छीला, म्हणून नेहमी थोडासा रवा आणि थोडंसं तांदळाचं पीठ हे मिक्स करून मिक्स करून लावायचं. हे बघा आता आपलं तेल छानपैकी गरम झालेलं आहे. आता मच्छी छानपैकी अशी रवा आणि तांदळाच्या मीठ पिठामध्ये चांगली घोलवून घ्यायची. असं वरती खाली चांगल्यापैकी रवा आणि तांदळाचं पीठ लागलं गेलं पाहिजे, मग कोटिंग छान बसते. हे बघा अशा प्रकारे असं दाबून घ्यायचं रवा आणि तांदळाचं पीठ दोन्ही साईडनी लावायचं व्यवस्थित. कोटिंग छानपैकी लागलं गेलं पाहिजे, त्यामुळे तो मसाला सुटत नाही. कोटिंग छान लागलं का तांदळाचं आणि रव्याचं. हे बघा, आता गॅस थोडासा बारीक करायचा. चला तर आपण आता मच्छी उलटून घेऊया ती. हे बघा, अशा प्रकारे आपली हलवा फ्राय डिश रेडी झालेली आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हलव्याचा रस्सा कसा करतात ते दाखवेन.